तिसंगी येथे मुलगीची छेड का काढली म्हणून विचारायला गेल्यावर बेदम मारहाण. दलित कुटुंबावर अन्याय करणाऱ्या गुंडांना तातडीने अटक करून कारवाई करा, नानासाहेब वाघमारे. मुलगीची छेड का काढली असे विचारायला गेल्यावर तिसंगी तालुका कवठे महांकाळ येथील सुरेंद्र राजाराम कांबळे यांना गावातीलच 10 जणांनी बेदम मारहाण करण्याची घटना घडली असून याबाबत कवठे महांकाळ पोलीस ठाण्यात तिसंगी येथील 10 जणांच्या विरोधात ॲट्रॉसिटी अंतर्गत व विविध कलमाखाली गुन्हे दाखल करण्यात आले आहेत. याबाबत RPIचे पदाधिकारी नानासाहेब वाघमारे यांच्यासह पदाधिकाऱ्यांनी दलित समाजातील कुटुंबावर होत असलेल्या अन्यायाला वाचा फोडण्याचे काम केले आहे. गेल्या सोमवारी दिनांक 17 रोजी सायंकाळी 5 वाजण्याच्या सुमारास शाळा सुटल्यावर सुरेंद्र कांबळे यांच्या मुलगीची छेड गावातीलच श्रेयस पाटील व आर्यन मदने यांनी काढलेली होती. याबाबत तिच्याशी अश्लील बोलणे करून तिची छेड काढण्याचा प्रयत्न केला होता. याबाबतची माहिती कांबळे यांचा मुलगा आर्यन यांनी त्यांचे वडील सुरेंद्र कांबळे यांनी दिली. श्रेयस याला तुझ्या वडिलांना बोलवून घे असे सांगितले असता श्रेयस याने वडिलांना फोन करून बोलावून घेतले. त्यावेळी श्रेयसचे वडील अर्जुन पाटील यांच्यासोबत आर्यन मदने, श्रेयस अर्जुन पाटील, वैभव युवराज सूर्यवंशी, गणेश सदाशिव पाटील, राजेंद्र महादेव पाटील, वैभव युवराज सूर्यवंशी, हर्षल दीपक पाटील, शुभम पाटील, आनंदराव रवींद्र पाटील, राहुल रामचंद्र पाटील यांनी मी एका जातीचा आहे हे माहीत असताना जातीवरून बोलून यांना सोडू नका, यांना लई मस्ती आली आहे असे जातीवरून शिवीगाळ केली व यांना सोडू नका, मस्ती आली आहे, तुमच्याकडे बघून घ्यायला पाहिजे असे म्हणून धमकी दिली. अर्जुन पाटील याने लाताबुक्क्यांनी मारहाण केली व गणेश पाटील व शुभम पाटील यांनी धक्काबुक्की केली. त्या ठिकाणी घरातील महिलांना देखील धक्काबुक्की करून शिवीगाळ केली अशी फिर्याद देण्यात आलेली आहे. सदरची घटना घडल्यानंतर सुरेंद्र कांबळे व त्यांच्या कुटुंबियांनी RPIचे पदाधिकारी नानासाहेब वाघमारे यांना याची कल्पना दिली. कुटुंबावर होत असलेला अन्याय त्यांनी RPIचे पदाधिकारी नानासाहेब वाघमारे यांना बोलून दाखविला. तातडीने नानासाहेब वाघमारे व त्यांच्या सहकाऱ्यांनी कवठे महांकाळ पोलीस ठाण्यात जाऊन त्यांना सर्वतोपरी मदत केली. वरिष्ठ अधिकाऱ्यांना या घटनेची कल्पना देऊन तातडीने गुन्हा दाखल करण्याची मागणी केली. त्याप्रमाणे गावातील गुंडांवर पोलिसांनी कारवाई केली असून त्यांना तातडीने पोलिसांनी अटक करावी अशी मागणी नानासाहेब वाघमारे यांनी केलेली आहे. दोषींवर कडक कारवाई करावी अशी मागणी पोलीस निरीक्षक ज्योतिराम पाटील यांच्याकडे केली असल्याचे नानासाहेब वाघमारे यांनी सांगितले आहे. आपल्या भागातील बातम्या पाहण्यासाठी आमचे न्यूज चॅनल सबस्क्राईब करा व लाईक करा. मुख्य संपादक कुणाल कोठावळे, KK Marathi news network.